लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भीम टायगर सेनेच्या वतीने लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभांचा सत्कार. पत्रकार दिन सोहळ्याला उपविभागीय अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती. बातमी आहे पुसद यवतमाळमधून. पुसद येथील शासकीय विश्रामगृह येथे भीम टायगर सेनेच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून पुसद शहर व तालुक्यातील इलेक्ट्रॉनिक मीडिया व प्रिंट मीडियाच्या पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार अखिलेश अग्रवाल हे होते, तर प्रमुख पाहुणे पुसदचे उपविभागीय अधिकारी सुहास गाडे, वसंतनगर पोलीस स्टेशन ठाणेदार प्रवीण नाचनकर, पुसद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय राठोड, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक दिनकर गुल्हाने आदी उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवर व आयोजक किशोर कांबळे यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विष्णू सरकटे यांनी केले. सहा जानेवारी पत्रकार दिन म्हणून आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचे वृत्तपत्र काढून समाजाला न्याय देण्याचे काम केले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ हे आपल्या लेखणीतून दाखवून दिले, कारण पत्रकारितेमुळे समाजाला समता, स्वतंत्रता, बंधुत्व, न्याय मिळतो असे आपल्या प्रास्ताविकात मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे पुसद उपविभागीय अधिकारी सुहास गाडे यांनी उपस्थित पत्रकार बांधवांना पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यानंतर प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे आयोजक भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे यांच्या हस्ते दैनिक पत्रकार प्रतिनिधी, साप्ताहिक संपादक प्रतिनिधी यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र वृत्तवाहिनीचे विदर्भ उपसंपादक राजेश ढोले यांनाही शाल व ग्रामगीता पुस्तक, पेन व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आयोजक किशोर कांबळे, अण्णा दोडके, दीपक गायकवाड, जनार्दन झोडगे, प्रभाकर खंदारे, नारायण दोडके, मधुकर ठोके, बबन पाईकराव, राहुल झिंजारे, राजकुमार पठाडे, विनोद पठाडे, गौतम खडसे, विनोद जाधव तसेच भीम टायगर सेनेचे असंख्य कार्यकर्ते यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जनार्दन गजबे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर सुनील खाडे यांनी मानले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.